मिळेल या आशेने एवल्यातील शेतकरी गायकवाड यांनी उन्हाळ कांद्याचे पीक घेतले मात्र ज्यावेळी कांदा विक्रीस आला त्यावेळी कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमधील संघर्षामुळे बाजार समिती बंद होत्या गेल्या महिनाभर बाजार समिती बंद त्यात उन्हाचा तडाखा यामुळे साठवलेला कांदा हा खराब झाल्यामुळे केलेला खर्च देखील निघणे मुश्किल झाले आहे यावेळी कांदा व्यापारी आणि माथाडी कामगार संघर्ष आणि वाढती उष्णता यामुळे साठवलेले ला कांदा मोठ्या प्रमाणात खराब झाल्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडला एकर लावलेला पाऊस कमी असल्यामुळे एक एकरच क्षेत्र लावलं सुरुवातीला प्लॉट खूप सुंदर बसलेला होता जे वातावरण खराब झालं कर्फ्या वगैरे आला प्लॉट थोडासा खराब गेला आणि टेम्परेचरही खूप वाढून त्यामुळं मला त्या एक एकर फक्त पंचव ते साठ क्विंटलच माल केला अशी परिस्थिती एवढा माल तुम्ही काढला तो माल काढण्यासाठी मी साधारण मार्चमध्ये शेवट शेवट पंचवीस मार्च आसपास सुरुवात केली माझा विचार असा होता की मी पंचवीस मार्चला माल काढल चार सहा दिवसानंतर मार्केट चालू होईल तर मी तो लगेच मार्केटला विकून खाता परंतु आणि पर्यंतचे काय त्यांच्या अंतर्गत वाद होते त्या मा त्यांच्या वादामध्ये मार्केट बंद राहिलं माझ्यासारखे छोटे शेतकरी काय अडकले गेले त्यांना जर मालही विकता येईना आणि आर्थिक काही नियोजनही करता येईना मग मी आपलं जसं विक्रीवर जेवढे विकता येईल ते विकले पण बाकीचा माल माझा जो आहे तो उन्हात महिनाभर पडून राहिला माझ्याकडे सावलीची आहे परिस्थिती परंतु मी ह्या अपेक्षा नाही होतं का मार्केट चार आठ दिवसात चालू होईल आठ दिवसात संप पण परंतु यांचा संप महिनाभर चालला त्यामुळं मला एवढे टेम्परेचरमुळं माझा माल पण खराब व्हायला लागला आज परिस्थिती अशी आहे का साठ क्विंटलमध्ये मी चार पाच क्विंटल हात खांदा घेतला असेल आणि साधारण वीस पंचवीस टक्के माल अक्षरशे सडून गेलेला आहे की मी तो उकाड्यात फेकून दिला पावडं पावड्याने भरून तो उकाड्यात फेकला आणि ही ही परिस्थिती टेम्परेचर असल्यामुळं हो। टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे झाली हो त्यात मार्केटचंही त्याला खरं कारण असलं पण म्हटलं पाहिजे मार्केट बंद असल्यामुळे मला एकट्याने आलं आणि त्यामुळेच तुम्हाला खराब होता अर्थात हे सगळ्या शेतकऱ्यांनी हे पण आव्हान कराल तर प्रत्येकाने आपापला मान चेक करा एवढं टेम्परेचर आहे तुम्ही जर चाळीत टाकलेलं असेल किंवा बाहेर पोळीत असेल तर चेक करा खराब होण्याची दाट शक्यता आहे आणि सरकार बाजार वाढला एक्सपोर्ट चालू झाला आता बाजार वाढतील यापेक्षेपेक्षा ते होईल तेवढा खर्च पहिला तुम्ही काढून घ्या कारण सरकार कधी पण एक्सपोर्ट बंद करू शकतं या सरकारचं काहीच सांगता येत नाही त्यामुळं आपलं आपलं मालला आपलं भांडवल आधी मोकळा कर अशी मी अपेक्षा करतं किंवा आव्हान करतं सर्वांना एवढं सर्व शेतकऱ्यांनी करावा निर्णय घ्यावा तर खराब होणार याची काळजी कारण खराब होण्याचे प्रमाण यावर्षी खूप आहे असं माझ्या कांद्यावरनं तरी दिसतं